नमस्कार, मी पल्लवी. आज तुमच्याकरिता घेऊन आलेली आहे मस्त अशी टिफिनसाठी veg biryani recipe, तीही अगदी सोप्या पद्धतीने. आणि ही रेसिपी कुणाची आहे माहिती आहे का तुम्हाला? तर ही रेसिपी आहे ranveer brar यांची. तर तुम्हाला तर माहिती आहे, जगामध्ये प्रसिद्ध म्हणून ओळखले जाणारे ranveer brar यांच्या रेसिपीज खूप भारी असतात. तर त्यांचीच रेसिपी मी आज ट्राय केलेली आहे आणि खरंच खूप भारी अशी व्हेज बिर्याणी तयार झाली. तीही एवढ्या सोप्या पद्धतीने ही रेसिपी आहे ना, खरंच मला तर खूप आवडली. आणि thank you sir so much की तुम्ही अशी रेसिपी शेअर केली आणि ती मला खूप आवडली आणि त्यांचीच रेसिपी आज तुमच्याकरिता शेअर केलेली. त्यामुळे व्हिडिओ थोडा पण स्किप करू नका, नक्की शेवटपर्यंत बघा. आणि रेसिपी म्हणाल तर खूप सोपी. चला साहित्य बघूयात झटपट आणि बिर्याणी बनवूयात. तर या ठिकाणी पनीर घेतलेले आहेत, हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण ठेचलेला, धना पावडर, थोडंसं दालचिनी, तेजपत्ता, 2-3 मिरे, 2-3 लवंगा, मोठी विलायची, छोटी विलायची आणि करणफूल. आता यामध्ये आहे केशर, त्यानंतर हे आहे चटणी आणि हळद, हा आहे बिर्याणी मसाला, सांबर सॉरी जो सुहानाचा असतो तो आहे बरं का, तुम्ही कुठलाही वापरू शकता. त्यानंतर तेलामध्ये फ्राय केलेला कांदा म्हणजे तळलेला कुरकुरीत कांदा आणि इथे लागणार आहे दही. तर अर्धी वाटी दही घेतलेला आहे, 50 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे आणि हिरवी मिरची टाकायची आहे, त्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे, पनीर सुद्धा टाकले, धना पावडर घेतले, धना पावडर सुद्धा वापरायचा आहे. त्यानंतर लाल तिखट घालायचंय, त्यामध्ये हळद घातली होती थोडीशी, ते सुद्धा टाकले. आता यामधला अर्धा मसाला मी आत्ता टाकणार आहे आणि अर्धा नंतर वापरणार आहे. हे आहे तळलेला कांदा. तर तळलेला कांदा हा मी अगोदरच तळून घेतलेला आहे, त्याचं तेल सुद्धा आपण यामध्ये टाकणार आहोत. तो कांदा टाकायचा थोडासा, चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचंय, बाकीचं मीठ आपण नंतर वापरणार आहोत. आता हे कांदा तळलेलं तेल आहे, याने काय होतं, खूप छान बिर्याणीचा सुगंध येतो, म्हणून थोडंसं तेल टाकायचंय. आणि इकडे आता कुकर ठेवलंय, त्यामध्ये घालायचंय कांदा तळलेलं तेल. तुम्ही कोणतंही तेल वापरू शकता किंवा बटर सुद्धा वापरू शकता. आता मी तेल आणि तूप वापरले, तुम्ही इथे बटरचा सुद्धा नुसता वापर करू शकता. आता ते तुमच्यावर डिपेंड आहे, तुम्हाला काय आवडतं. सर्वात प्रथम अगोदर घालायचे आपल्याला जिरे, त्यानंतर सर्व खडे मसाले टाकायचे. तर लसूण आपण नंतर टाकूयात, कारण खडे मसाले तळणार नाहीत, म्हणून अगोदर खडे मसाले वापरायचेत. तर खडे मसाले इथे खूप महत्त्वाचे आहेत, याच्याशिवाय बिर्याणीला मात्र चव येत नाही. जेव्हा तुम्ही खडे मसाले वापरताल तेव्हाच तुमच्या बिर्याणीचा घमघमाट घरामध्ये सुटतो बरं का. आता लसूण आणि अद्रक सुद्धा आहे बरं का त्यामध्ये ठेचलेली, भरपूर लसूण आणि अद्रक घालायचा ठेचून. तुम्ही तो जेव्हा आपण दहीमध्ये पनीर वगैरे घातलं त्याच्यामध्ये सुद्धा लसूण टाकू शकता. मी फोडणीत टाकलाय कारण थोडासा फ्राय होतो म्हणून.
आता हे जे दह्याचं मिश्रण आहे पनीरचं ते टाकायचं, तेलामध्ये छान तेल सुटेपर्यंत फ्राय करायचं. तिकडे मी गरम करायला पाणी ठेवलंय बिर्याणीसाठी कांदा तळलेल्या कढईमध्येच. आता इकडे छान ग्रेव्ही आहे तिला छान तेल सुटू द्यायचंय बरं का, इथे घाई करायची नाही, नाहीतर तुमची बिर्याणी आंबूस लागेल, कारण ही ग्रेव्ही तळली नाही की जास्तच आंबूस लागते, म्हणून छान तेल सुटू द्यायचंय. आणि मग आता धुतलेले तांदूळ टाकायचे. आता हे बिर्याणीचे स्पेशल तांदूळ आहेत, तुम्ही तुमच्या आवडीचे कुठलेही तांदूळ वापरा. चवीपुरतं मीठ घाला, त्यानंतर राहिलेला जो बिर्याणीचा मसाला आहे तो टाका, शिल्लक राहिलेला कांदा टाका तळलेला, भरपूर सारी कोथिंबीर टाका आणि मात्र आता हे मिश्रण छान मिक्स करा. तर हे केशर घेतलेलं होतं, केशरसुद्धा वापरायचं आहे. आता ही थोडीशी वेगळी पद्धत आहे पण खूप सोपी आहे बिर्याणी बनवायला. जेव्हा तुम्हाला झटपट बिर्याणी बनवायची असते तर ही पद्धत नक्की ट्राय करा. आणि दुसरी पद्धत म्हणजे तिला थोडा वेळ लागतो. दोन्ही सुद्धा बिर्याणी खायला चवदार लागतात बरं का. आता हे मिश्रण छान पाण्यामध्ये मिक्स करायचे आणि इंचभर पाणी तांदळाच्या वर शिल्लक राहील इतपत पाणी टाकायचं. आता हे तांदूळ बिर्याणीचे आहेत, याला जास्त पाण्याची गरज पडत नाही. तुमच्या तांदळावर डिपेंड असतं की पाणी किती लागतं, पण जेव्हा आपण हे तांदूळ वापरतो तेव्हाच बिर्याणी खायला मज्जा येते, कारण हे तांदूळ लांब लांब होतात आणि दिसायला पण भारी दिसतात. आणि तूप टाकायचं इथं, तूप नक्की टाका, कारण बिर्याणीला तूप केशर असेल तरच खायला छान लागते बरं का. आणि शाही बिर्याणी असते तेव्हा भरपूर केशर वापरलं जातं. मी यामध्ये थोडंसं केशर वापरलंय, ते ऑप्शनल आहे, तुम्ही टाकलं तरीही चालतं, नाही टाकलं तरीही चालतं. आता झाकण ठेवायचं, कुकरचं झाकण आत्ताच लावायचं नाही बरं का, छान उकळी येऊ द्यायची आहे. थोडंसं पाणी यामधलं अळू द्यायचं आहे, म्हणजे थोडंसं कमी होऊ द्यायचं आहे. लगेच तुम्ही झाकण लावाल तर तुमच्या बिर्याणी ही सुट्टी सुट्टी होणार नाही, असं थोडंसं गाळ होईल, म्हणजे अख्खे तांदूळ जशाच्या तसे राहणार नाहीत. म्हणून काय करायचं, झाकण साधं आपलं न लावता ठेवायचं, पूर्ण पाणी आटू द्यायचे. आणि आता छान असे बुडबुडे यायला लागलं, पाणी संपत आलं आणि थोडंसं पाणी शिल्लक असलं की आत्ता मात्र झाकण लावायचं आणि अगदी 5 मिनिटं कुकर झाकण लावून ठेवायचं, एक शिट्टीसुद्धा नाही काढायची. 5 मिनिटं झाल्यानंतर आता झाकण काढून घ्यायचं, वाफ काढायची अगोदर, नंतर झाकण काढायचं आणि अशी टोपल्यामध्ये बिर्याणी टाकायची. बघा किती सुट्टे सुट्टे तांदूळ झालेत, अगदी मोकळे सुद्धा नाही आणि अगदी त्याचा चिकटपणा सुद्धा जास्त नाहीये. बघा मस्त सुट्टी सुट्टी अशी बिर्याणी तयार झालेली आहे, लॉंग लॉंग असे तांदूळ झालेले आहेत. आता तुम्ही ही बिर्याणी मुलांना टिफिनला सुद्धा देऊ शकता, खूपच खायला छान लागते. मोठ्यांचा टिफिन असो किंवा छोट्यांचा असो, सर्व आवडीने खातील. तर आजची ही veg biryani recipe तुम्हाला कशी वाटली आणि आहे की नाही रेसिपी सोपी? आता ranveer brar यांची रेसिपी म्हणाल तर मग प्रश्नच उरत नाही की कशी झाली असेल. खरंच खूप भारी लागते रेसिपी, नक्की ट्राय करा. आणि अगदी झटपट बिर्याणी बनवू शकतो. इतर बिर्याणीपेक्षा ही बनवायला सोपी आहे आणि खायला सुद्धा छान लागते. तर मग मुलांना डब्यात द्या, मुलं फिनिश करतील. मीही माझ्या मुलासाठी बनवली होती टिफिनला आणि त्यांना खरंच खूप आवडीने खाल्ली. आता रेसिपी आवडली असेल तर पटकन आता चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओची वाट बघायची असेल तर बेलवरती प्रेस करून ऑल करा, म्हणजे तुम्हाला दररोज माझ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन येत राहतील. चला मग एक लाईक करा. Bye bye.